मागील वर्षी खरीप व रब्बी हंगामात सिंदखेडराजा तालुक्यातील शेतकऱ्यांचे रब्बी व खरीप पिकाचे अत्यंत नुकसान झाले. त्यावेळेस शासनाने सिंदखेडराजा तालुका खरीपाला दुष्काळ सदृश्य तालुका म्हणून घोषित केला व रब्बीला अतिवृष्टी ग्रापी गारपीट झाली. त्यामुळे अ, कोरडा दुष्काळसुद्धा खरीपात आणि रब्बीला ओला दुष्काळ जाहीर करून शासनाने सरसकट शेतकऱ्यांना मदत देण्याचे घोषित केले व मदत दिली. आमचं म्हणणं असं आहे की जर शासनाला हे माहीत आहे की बुवा या सिंदखेड राजा तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका आहे, तर पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांचे पंचनामे करायचे, तक्रार करायचे या भानगडीत पडू नये. आम्ही या प्रश्नावर वेळोवेळी शासनाला निवेदनं दिली. ज्यावेळेस या तालुक्यात अतिवृष्टी झाली त्यावेळेस राज्यातील म्हणजेच या तालुक्यातील नेटवर्क नव्हते, शेतकऱ्यांना मोबाईल हाताळण्याचे ज्ञान नाही, वेळेत शेतकरी या तालुक्यात तक्रारी दाखल करू शकले नाही. काही अ, कंपन्यांनी एका दिवसाचेच तक्रारी ग्राह्य धरल्या व बाकीचे शेतकरी अपात्र आहे असे म्हणून कंपनी सांगत आहे. तसेच आतापर्यंत जवळपास दोन ते तीन टक्के लोकांनाच पैसे मिळाले आहे. जर एकोणतीस जुलैच्या आत सर्व तक्रारदार शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ मिळाला नाही तर सिंदखेड राजा तालुका युवा संघर्ष समिती सिंदखेड राजा युवा संघर्ष समितीच्या वतीने माननीय रविकांत भाऊ तुपकर शेतकरी नेते यांच्या नेतृत्वात भव्य महाएल्गार मोर्चा शासनाच्या विरोधात काढण्यात येईल, याची शासनाने दखल घ्यावी.